बीड जिल्ह्यातील मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण सध्या राज्यभर गाजतंय. या प्रकरणातील चार संशयित आरोपींना आतापर्यंत पोलिसांनी अटक केली आहे, पण त्यांचा सूत्रधार अजूनही मोकाटच असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करून त्यांना तातडीनं अटक करा अशी मागणी सर्वपक्षीय आमदारांनी विधानसभेत लावून धरली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे ही चांगलेच अडचणीत आलेत. विशेषतः भाजपचे आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलंय. कोण आहेत हे वाल्मिक कराड? धनंजय मुंडेंशी त्यांचा खरंच संबंध आहे का? या हत्येच्या मुद्द्यावरून महायुतीत तणाव निर्माण झालाय का? जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्स मधून. नमस्कार, मी समीक्षा. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली. अतिशय क्रूरपणे शरीरावर वार करून डोळ्यांना लायटरचे चटके देऊन अमानुषपणे त्यांचा खून करण्यात आला. याचं कारण म्हणजे केज तालुक्यात आवादा एनर्जी कंपनीतर्फे पवन ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प टाकला जात आहे. या कंपनीकडे काही लोकांनी फोनवरून दोन कोटी रुपयांची खंडणीची मागणी केली होती. हा फोन वाल्मिक कराड यांनी केल्याचा आरोप केला जातोय. यापैकी काही रक्कम कंपनीच्या वतीनं देण्यातही आली, पण उर्वरित रक्कम वसूल करण्यासाठी सुदर्शन घुले, विष्णू चाटे व अन्य काही लोक एकोणीस नोव्हेंबर रोजी त्यांच्या कार्यालयात आले. त्यांनी कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्याकडे पैशांची मागणी केली. शिंदे यांनी पैसे देण्यास हातबलता व्यक्त केल्यानंतर या आरोपींना त्यांना हातपाय तोडण्याची धमकी दिली. तसंच तेथील सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. या प्रकारामुळे घाबरलेल्या सुरक्षा रक्षकांना मदतीसाठी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना बोलावून घेतलं. त्यांनी आरोपींना तिथून पिटाळून लावलं. दरम्यानच्या काळात नऊ डिसेंबर रोजी देशमुख यांचं कारमधून अपहरण करण्यात आलं व काही तासांनी त्यांचा मृतदेह सापडला. आता याच आरोपींनी त्यांना जीवे मारल्याचा पोलिसांना संशय आहे. विशेष म्हणजे कंपनीच्या अधिकाऱ्याला दोन कोटीची खंडणी मागणारे वाल्मिक कराड व विष्णू चाटे यांचाही या हत्या प्रकरणात सहभाग असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. दरम्यान देशमुख यांच्या हत्येनंतर दोन दिवसांनी पोलिसांनी वाल्मिक कराडवर दोन कोटी खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल केलाय. तेव्हापासून कराड फरार आहे. विरोधी पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड यांनी हे प्रकरण विधानसभेत लावून धरलंय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, रोहित पवार यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधींनी मस्साजोगला जाऊन देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं. त्यांच्या तोंडून थरारक हत्येचं वास्तव जाणून घेतलं. आता विधानसभेत हा प्रश्न उपस्थित झाला तेव्हा मंत्री धनंजय मुंडे यांचा वरद हस्त असल्यामुळेच वाल्मिक कराड असे अनेक गुन्हे करत असल्याचा आरोप करण्यात आला.
इतकंच नव्हे तर मुंडेंच्या राजकीय दबावामुळेच त्याला अद्याप अटक केली जात नसल्याचाही आरोप झालाय. विशेष म्हणजे मुंडेंच्या शिफारशीवरून वाल्मिक कराड याला याआधी पोलीस संरक्षणही दिलं होतं. दोन कॉन्स्टेबल घेऊन तो फिरत होता, पण आता खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी हे संरक्षण काढून घेतलंय. एकूणच वाल्मिक कराड याच्या विरोधात राज्यभर संताप व्यक्त केला जात असताना पोलीस यंत्रणा व प्रशासन मात्र अभय देत असल्याचा आरोप होत आहे. पण वाल्मिक कराड आहे तरी कोण, हा प्रश्न सर्वांना पडलाय. परळीचे माजी नगराध्यक्ष असलेले कराड हे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. गेल्या दहा वर्षांपासून धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांची साथ सोडून जेव्हा राष्ट्रवादीत प्रवेश केला तेव्हापासून त्यांची परळीतील सर्व कामं कराड हेच सांभाळतात. धनंजय परळीत असतात तेव्हा त्यांच्यासोबत सावलीसारखे ते उभे असतात. सत्तेचा वापर करून अनेक ठिकाणी दमदाटी केल्याचाही त्यांच्यावर आरोप आहे. परळीत धनंजय मुंडे यांची किंवा त्यांच्या समर्थकांची जी काही गुत्तेदारीची कामं सुरू असतात त्यावर कराड यांची नजर असते. त्यांची दहशत इतकी आहे की पीडित त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रार करायला धजावत नसल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. यापूर्वी त्यांच्यावर काही गुन्हेही दाखल झालेले आहेत, तरीही त्यांना पोलिसांनी संरक्षण कसं काय दिलं हा प्रश्न आहे. विशेष म्हणजे आता खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर जेव्हा कराड यांचं नाव चर्चेत आलं तेव्हा ते आपले निकटवर्ती असल्याचं सांगण्यास धनंजय मुंडे क्षणभरही कचरले नाहीत. त्यामुळे विरोधकांनी आता कराडच्या गुंडगिरीमागे धनंजय मुंडे यांचा आधार असल्याचे आरोप केले आहेत. या मुद्द्यावरून बीड जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदारांनी धनंजय मुंडे यांनाही चांगलंच घेरलंय. शरद पवार गटाचे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, आष्टी पाटोद्याचे भाजपचे आमदार सुरेश धस, केजच्या भाजप आमदार नमिता मुंदडा, गेवराईचे अजित पवार गटाचेच आमदार विजयसिंग पंडित यांनी बीड जिल्ह्यातील वाढलेली गुंडगिरी संपवा असं मुख्यमंत्र्यांना आवाहन करून एक प्रकारे धनंजय मुंडे यांच्या विरोधात एल्गारच पुकारलेला दिसून येतो. आमदार जितेंद्र आव्हाड, रोहित पवार आदी नेत्यांनीही या बीड जिल्ह्यातील आमदारांना विधानसभेत साथ देऊन मुंडेंची कोंडी केली आहे. या प्रकरणामुळे महायुतीतही दोन गट पडल्याचं दिसतंय. धनंजय मुंडे व त्यांच्या समर्थकांच्या विरोधातच महायुतीतील आमदार आवाज उठवत असल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची चांगलीच कोंडी झाली आहे. मंत्रिमंडळ विस्ताराआधीपासून हे प्रकरण गाजत असल्यामुळे या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नाही असा विरोधकांचा भ्रम होता. पण देशमुख खून प्रकरण असो की कराडचं खंडणी प्रकरण याचा जराही विचार न करता मुख्यमंत्री फडणवीस व अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिपद दिलं. त्यामुळे त्यांच्या गुंडगिरी करणाऱ्या समर्थकांमध्ये सत्तेची मगरुरी अजूनच वाढलेली दिसून येते.
विशेष म्हणजे आपल्या समर्थकाच्या आरोपावर धनंजय मुंडे काहीही बोलत नाहीत. आजकाल मर्डर सर्वच जिल्ह्यात होत आहेत, त्यासाठी बीडला बदनाम का करता असा त्यांचा प्रश्न आहे. या प्रकरणात मंत्री पंकजा मुंडे यांची मात्र चांगलीच गोची झाली आहे. वाल्मिक कराड काय आहे हे पंकजा यांना चांगलंच माहिती आहे. आता मुंडे बहीण भाऊ एकत्र आल्यामुळे त्यांना याविषयी काहीच बोलता येत नाहीये. एकीकडे त्यांचाच भाजप पक्षाचे आमदार वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांच्या विरोधात आवाज उठवत असताना पंकजा मुंडे मात्र मूग गिळून गप्प आहेत. एकीकडे आपल्या पक्षाचे आमदार तर दुसरीकडे भाऊ धनंजय मुंडे हे वेगवेगळ्या बाजूने उभे आहेत. मग साथ द्यावी कुणाला हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे त्या या विषयावर फारसं बोलत नाहीयेत. दिली तरी सावध प्रतिक्रिया देताना त्या दिसतायत. पण एक जबाबदार मंत्री म्हणून त्यांनी यावर भूमिका घ्यायला हवी असं जनतेचं म्हणणं आहे. एकूणच वाल्मिक कराडचं खंडणी प्रकरण व देशमुख खून प्रकरण धनंजय मुंडे यांना मात्र चांगलंच शेकणार असल्याची चिन्ह आता निर्माण झाली आहेत. खरोखरच जनतेचं सरकार असल्याची जाणीव असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीनं या प्रकरणात आरोपी कराडला अटक करायला हवी. त्याला पाठिंबा देणाऱ्या धनंजय मुंडे यांनाही मंत्रिमंडळातून बाजूला करायला हवं, अन्यथा गुंडगिरी करणाऱ्यांना हे सरकारही अभय देत आहे असाच संदेश जनतेत जाईल. त्याची किंमत आज ना उद्या या सरकारलाही मोजायला लागू शकते.